नमस्कार. आता भूमीला डिस्चार्ज मिळालेला असतो आणि आकाश भूमीला घेऊन घरी जात असतो. आता घरी घेऊन जात असताना मध्येच त्यांना महादेवांची पालखी दिसते आणि पालखी दिसल्याबरोबर आकाश थांबतो आणि आकाश गाडी थांबवून पालखीला नमस्कार करतो. पालखीतून महादेवांची पिंड जा असते. आता भूमीला भूमी झोपलेली असते आणि तिच्या मांडीवर उशी असते आणि त्यांच्याच बाजूने पारितोषची गाडी जाते. पारितोषच्या गाडीमध्ये पारितोषची बायको भूमीच्या बाळाला घेऊन बसलेली असते आणि ते बाळ खूप रडत असतं आणि बाळ काही तिच्या वेदांगीकडे राहत नसतं, ते खूप रडत असतं. भूमीला आपल्या बाळाचा आवाज बरोबर ऐकू येतो. ती म्हणते, आकाश बाळ रडतंय, आकाश माझं बाळ रडतंय. तेव्हा आकाश म्हणतो, नाही भूमी, भूमी नाही रडत आहे आपलं बाळ. आणि आकाशची गाडी आणि पारितोषची गाडी दोघीही एकमेकांच्या बाजूने जातात. तर आकाश महादेवांना म्हणतो, हे महादेवा, जिथे कुठे माझं बाळ असेल ना तिथे ते सुखरूप असू दे. आणि त्याचं बाळ हे त्याच्या बाजूने जात असतं, पण त्याला काय माहीत की माझं बाळ आता पारितोषकडे आहे ते. त्यानंतर पारितोषचा आकाशला फोन येतो. आकाश म्हणतो की काय रे पारितोष, कसा आहेस, किती दिवसांनी फोन केलास? पारितोष म्हणतो, अरे हां, अरे मी लग्न केलं. ते ऐकून आकाशला धक्का बसतो. आकाश म्हणतो, काय आम्हाला बोलला नाहीस? पारितोष म्हणतो, अरे सगळं गडबडीत झालं आणि बघ ना लग्न झालं आणि आता आम्हाला लगेच एक बाळ मिळालं इथे महादेवाच्या मंदिरामध्ये. तेव्हा आकाश म्हणतो, काय बाळ मिळालं? तेव्हा पारितोष म्हणतो, हो. तेव्हा आकाश म्हणतो, एक काम करशील का पारितोष माझ्यासाठी प्लीज? अरे भूमीचं बाळ गेलं आहे, ते बाळ तू आकाश तुझ्या मित्रासाठी माझ्या भूमीला आणून देशील का? तेव्हा लगेच पारितोष म्हणतो, हो ठीक आहे, देईन ना. आकाश म्हणतो, अरे भूमीची अवस्था खूप क्रिटिकल आहे, ती ना तिचं बाळ गेलं हे मानतच नाही, ती उशीलाच आपलं बाळ समजते आणि माझं बाळ आहे, माझं बाळ रडतंय, माझं बाळ आता खेळतंय, आकाश बाळाला घे असं म्हणून ती उशीच माझ्याकडे देते, ती बाळाशिवाय नाही जगू शकत, प्लीज तुला ते महादेवाच्या मंदिरात भेटलेलं बाळ माझ्या भूमीला आणून दे ना. पारितोष म्हणतो, ठीक आहे देतो ना, भूमी पण तशी माझी मैत्रीणच आहे. आणि पारितोष ते बाळ घेतो आणि ते महाजनांच्या आता घरी येतो. महाजनांच्या घरी आल्यावर ते आकाशला म्हणतो, आकाश हे घे बाळ. तेव्हा आता ते बाळ बघून रागिणीला धक्का बसतो, कारण रागिणी त्या बाळाला बरोबर ओळखते. रागिणी म्हणते, हे तर भूमीचंच बाळ आहे खरं खरं, ते या पारितोषला कसं सापडलं आणि तो याला कुठे भेटला आणि हा याला इथे घेऊन कसा आला, असे भरपूर प्रश्न रागिणीच्या मनात उपस्थित होतात. आता शेवटी भूमीचं बाळ हे भूमीकडे आलेलं आहे. आकाश बाळाला भूमीकडे नेऊन देतो आणि म्हणतो, हे घे आकाश, भूमी आपलं बाळ. आता बाळाला बघून भूमी खूपच खुश होते, त्याला एकदम आपल्या अशी कुशीत घेते आणि अशी अंगाई म्हणत असते. ते बघून पारितोषला जरा बरं वाटतं. भूमी म्हणते, पारितोष तू कधी आलास? पारितोष म्हणतो, हे काय तुझ्या बाळाला भेटायला आलो, कसं आहे तुझं बाळ? भूमी म्हणते, माझं बाळ खूप छान आहे. आता पारितोषमुळे भूमीची अवस्था जरा सुधारली आहे. आकाश पारितोषचे खूप आभार मानतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.